डहाणू आगारातून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या एस टी बसचा मंगळवारी एक जुलै रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कवडास गावाजवळ भीषण अपघात झाला. ही घटना कासा जव्हार मार्गावरील एका तीव्र वळणावर घडली असून बस रस्त्याच्या डाव्या बाजूला कलंडली आहे. अपघातात एकूण चौदा प्रवासी जखमी झाले असून सध्या सर्वांवर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात लक्ष्मी ओझरे आणि शोभा मेंढगे या दोन महिला गंभीर जखमी झाल्यात. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार डहाणू आगारातून सकाळी आठ वाजता निघालेली बस कवडास जवळील वळणावर आल्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. अपघात होताच बसमधील प्रवाशांमध्ये घबराट उडाली. मात्र चालक आणि वाहक यांनी प्रसंगावधान राखत प्रवाशांना आपत्कालीन मार्गाने बाहेर काढलं. परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण मदत केली. बसमध्ये एकूण अठ्ठावीस प्रवासी होते. त्यापैकी अर्धे प्रवासी जखमी झाले. प्रवाशांच्या पुढील प्रवासासाठी दुसरी बस राखीव ठेवण्यात आली असल्याची माहिती चालक व वाहकाने दिली आहे. या अपघातामुळे प्रवाशांत तसेच स्थानिकांमध्येही चिंता व्यक्त केली जात असून वळणावर सुरक्षिततेची उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली. The police news bureau, Dahanu.